पहिल्या चढाईमध्ये काय होतंय? शुभम होमने चढाई गेलाय, पाहूया. डाव्या कोपऱ्यांमधून निदान रेषेवर खेळताना एक आक्रमक रेडर सागर संघाचा, पाहूया काय करतो. सुंदर आक्रमण करण्याच्या पवित्र्यामध्ये अतिशय दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. दोन्ही संघांमध्ये एक नवोदित खेळाडूंचे भरणा असलेले हे दोन्ही संघ, असे हे दोन्ही संघ एकमेकांसमोर टाकलेले आहेत. पाहूया. मी गोविंदा माडकरांना विनंती करणार आहे, आपण आपली पुढील सूत्रात घ्यायचे आणि या सामन्याचा धावता वर्णन करायचे.
धन्यवाद गुरुजी. पहिला सेमीफायनल सामना पाहतोय. सागर कोंडमळा दुसऱ्या बाजूला तितकाच पकड असताना यावेळी अथर्व पाटले चढाई करता येतोय. अथर्व म्हटलं तर एक बाटलावाडीचा आधारस्तंभची भूमिका निभावणारा खेळाडू आहे. आपल्या मंगेशला माजी कबड्डीपटू यांचा सुपुत्र आज इथे खेळताना पाहतो. जर्सी नंबर 1, पहिली चढाई, पहिला सामान दिला, सन्मान केला, स्वागत केलं आणि इथं मात्र रिकाम्या हाताने परततो. खऱ्या अर्थानं सागरला देणं उभार देण्याचं काम केलं, आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला. त्यानं सागर संघाचं नाव साता समुद्र पार घेऊन जाण्याचं काम केलं. तोच एक उमदा आणि अष्टपैलू खेळाडू इथं मात्र शुभम हुमणे चढाई करता. अतिशय अप्रतिम खेळणारा, चातुर्य निश्चित जिच्या पाठीमागे असणारा. इथं टचचा पॉईंट दिला गेला. पहिल्या पहिल्या गुणांना श्री गणेश केला आणि पहिल्या गुणांवर समाधान मांडलं गेलं ते शुभम हुमणेच्या माध्यमातून. दरम्यान बॅक टू बॅक दुसरी चढाईसाठी सज्ज अथर्व बाटले. एक उमदा आणि नवचेतन निर्माण करता इथं सुरेख कव्हरमध्ये अडकून गेला. यावेळी सांघिक डिफेन्सचं माध्यम वापरलं आणि इथं मात्र अथर्व नावाचं वादळ शांत होताना पाहिलं. पुन्हा एकदा टेकलच्या माध्यमातून पॉइंट्स मिळाला तो सागर क्रीडा मंडळ कोंडमाळ संघाला. एक सातत्यपूर्ण आणि मदार जिच्यावर असणार तोच अष्टपैलू खेळाडू शुभम ओमने इथं मात्र पुन्हा एकदा चढाई करता येतो. पाचच्या डिफेन्सवर आक्रमण करायचं, घडामोडी घडवून आणायची आहे, तर ग्रँड फिनालेमध्ये प्रवेश मिळवायचा असेल तर निश्चित इथं जिंकायचं आहे दोन्ही संघापैकी एका संघाला. दरम्यान पुन्हा एकदा बॅक करण्याचा प्रयत्न होता. दरम्यान हुलकावणी दिली, झेप घेण्याचा प्रयत्न केला अचल बाटलेवर, पण अचल आपल्या पद्धतीनं संपर्क राखतोय आणि यावेळी रिकाम्या हाताने परतला. दरम्यान अचल बाटले, जर्सी नंबर 11, आणि एक मातब्दार खेळाडू आहे, एक अष्टपैलू धारण करणारा. यावेळी पाहूया, मध्ये रेषेवर बोनस टिपण्याचा प्रयत्न श्रीहरी सज्ज झाला. एक आक्रमक खेळाडू म्हणून अचलकडे पाहिला तर दरम्यान शिवस्वराज्य संघटनेमधला एक नावाजलेला संघ म्हणून नवयुवक बाटलेवाडी संघाकडे पाहिला तर दरम्यान ही उमदी चढाई आहे अचल बाटलेच्या माध्यमातून. दरम्यान टाइम काउंट होतात, आपल्या दिशेनं एमटी जावं लागतंय. इथे तर कोणता गुण संपादन करता आला नव्हता तो अचल बाटलेला आणि सातत्यपूर्ण कामगिरी करता सज्ज झाला तो शुभम उमणे. शुभम उमणे म्हटलं तर एक वादळी खेळी नेहमीच रंगवणारा हा खेळाडू आहे. पण यावेळी कशा प्रकारे आपण दबदबा निर्माण करतो, हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न होता. दोन्ही साईडवर आक्रमण करण्याचा, घडवण्याचा, एका संपादन चढाई करण्याचा प्रयत्न झाला. दरम्यान अचल बाटले आपला तिथं बचाव करतोय. दरम्यान कोणत्या प्रकारचा गुण संपादन करता येत नाही. मिडल रेषेवर येऊन थांबला आणि निश्चितच आपल्या चढाईमधला वेळ घेऊन आपल्या दिशेने वळण्यासाठी सज्ज आला. दरम्यान तितकाच मतदार असताना पण यावेळी आपल्या संघाला तारण्याचं काम करण्यासाठी सज्ज आहे तो जर्सी नंबर 6. दरम्यान एक तितकाच उमदा असणारा चढाईपटू यावेळी कशा प्रकारे गुणांच्या पारड्यामध्ये भर पडणार, आपल्या शून्यातून विश्व निर्माण करता करता सज्ज होणार. यावेळी चांगल्या प्रकारचा वर्कआउट दाखवला जातोय, पण इथं मात्र कोणत्या धोका स्वीकारत नाहीये तो सागर कोंडमळा संघ. आणि कोंडमळा म्हटलं तर एक थर्ड रेड इथं मध्ये तिसऱ्या चढाईचा बजर वाजला. शुभम नावाच्या वादळाच्या कानापर्यंत हा आवाज पोहोचला. करो या मरोच्या स्थितीमध्ये इथं मात्र गुण टिपणं गरजेचं आहे. बॅक करण्याचा प्रयत्न यावेळी पाहूया, ह्याला पकडणं कसं गरजेचं असेल तर शुभमला पकडण्याची ताकद हिंमत दाखवतो का डिफेंडिंग चॅम्पियन. आणि यावेळी पाहूया कशा प्रकारे इथं मात्र खेळी समाप्त होते ती शुभम हुमनेची. एक मोठा मासा आपल्या विरुद्ध सापडला, एक मोठी मासा आपल्या खात्यावर पडला आणि यावेळी थर्ड रेडसाठी बजर वाजला. ओंकार कदम पुन्हा एकदा चढाई करता थर्ड रेडसाठी ओंकारच्या काड्यापर्यंत बजर वाजलाय. इथं याच ओंकारला गुणांची कमाई करायची आहे. इथं बघा करो या मरोच्या स्थितीमध्ये पाहूया टचचा पॉईंट मिळाला आणि यावेळी इथं हाई केली येते अंकितच्या माध्यमातून. अंकितला मात्र मैदानाच्या बाहेर जाऊ लागताय आणि यावेळी सारी सूत्र घेणार तो सौरभ घाणेकर, ज्याने कालच्या दिवसामध्ये आपल्या सपोर्टर रेडरचं काम पाहताना खऱ्या अर्थानं सागर संघाला तारण्याचं काम केलं, तोच सौरभ घाणेकर तिथे चढाई करता येतो. रनिंग हँड टच मध्ये हलक्या हाताने प्रयत्न केला गेला, पण डिफेन्स तितका तर बेच. यावेळी पाहूया कशा प्रकारे ताळमेळ राखतो. एका बाजूला नवयुवक बाटलेवाडी आणि दुसऱ्या बाजूला पुन्हा एकदा सागर क्रीडा मंडळ कोंडमाळा. अचल बाटले ज्याला खऱ्या अर्थानं आजच्या या कोंडमाळ क्रीडा नगरीमध्ये आपण नावाचा दबदबा निर्माण करायचा आहे, आपल्या खेरशेत गावाचं नाव उज्ज्वल करायचं आहे, पण इथे हरवावं लागणार आहे ते सागर नावाच्या मोठ्या संघाला. दरम्यान तीच एक दमदार कामगिरी करतो का, बॅक करण्याचा प्रयत्न होता, पण बचावात्मक निश्चित घडामोडी घडवून आणण्यासाठी सागर सज्ज असताना आपण पाहिला. दरम्यान हलक्या हातानं खेळून आपल्या दिशेनं आपल्या चढाईमधला पूर्ण वेळ घेतोय आणि यावेळी रिकाम्या हाताने परततोय.
दोन्ही संघाकडे पाहिलं तर एका बाजूला मंगेशदा बाटले आणि दुसऱ्या बाजूला त्याचे सहकारी म्हणून संतोष मोरे प्रशिक्षक म्हणून काम पाहत आहेत. आणि सागरच्या खात्यातून पाहिलं तर एक नावाजलेले प्रशिक्षक म्हणून बाबा होमणे आणि मंदार घाणेकर हे दोन प्रशिक्षक आपल्या सागरच्या बाजूने काम करताना पाहिलं आपण. दरम्यान रसिक घाणेकर एक do or die specialist म्हणून या रसिकनं पाहिलं तर यावेळी मात्र एक संयमाची चढाई करून आपल्या दिशेने वळण्याच्या प्रयत्नात असताना रिकाम्या हातात जावं लागणार. इथं मात्र पुन्हा एकदा कदम चढाई करता येतोय. यावेळी कदमला पकडण्याची धाडस निर्माण करतो का? 5च्या डिफेन्सवर गुण प्राप्त करणं थोडंसं कठीण काम असतं, पण ही कठीणातली कठीण परिस्थिती मात्र इथं सोपी करायची आहे, कारण यश हुमणेला मात्र टार्गेट करण्यासाठी सज्ज होता. यावेळी रिकाम्या हाताने परत जाणं पसंत करणार. कोणत्या प्रकारचा गुण संपादन करता येत नाही आहे. मॅजिक फिगर आपण स्कोरबोर्ड पाहतोय. 2-2 गुण, 2-2 म्हटलं तरी विजेता मानकरी कोण? आणि पुन्हा थर्ड रेड, थर्ड रेड साठी सज्ज आलाय तो रसिक घाणेकर, जो रसिकाची वडा जिंकण्याची किमिया करतो तोच रसिक यावेळी पुन्हा आपला अलबेला निर्माण करण्याकरता सज्ज झाला. अतिशय मातब्बर खेळाडू आहे, एक चांगला अनुभवाचा खेळाडू आहे, मजबूत शरीराची असणारा हा खेळाडू आहे. पण सागरला जर वाचवायचं असेल, सागरला जिंकवायचं असेल तर या रसिकला मात्र निश्चित गुण प्राप्त करायचा होता. पण डिफेंडिंग चॅम्पियन यावेळी सागरला मात्र बोनस पॉईंट आणि point to Khershet. Third raid, back to back third raid पाहिजे ते कदमच्या माध्यमातून पुन्हा एकदा खराब कॅच करण्याचा प्रयत्न, अतिशय अप्रतिम डिफेन्स दाखवला गेला आणि याच डिफेन्सच्या माध्यमातून एक रनिंग हँडटच मध्ये एखाद्या व्यूहरचनेमध्ये आपला गुण संपादन करता येतो का, तसं करण्याची किमिया करण्याचा प्रयत्न होता, पण तसं घडत नाहीये. ओंकार कदम, ओंकार नावाचं वादळ पुन्हा एकदा घोंगावणार. खऱ्या अर्थानं ओंकारनं आपल्या संघाला वाचवण्याची किमिया केली, तोच ओंकार पुन्हा एकदा जर्सी नंबर 6, आता तर जर्सी नंबर 6 हा खेळाडू आहे. बॅक करण्याचा प्रयत्न होता, परंतु यावेळी सुरक्षित रित्या आपला बचाव केला होतोय तो सागर संघाच्या माध्यमातून. दरम्यान ओंकार कदम, ओंकार कदम एक संयमी खेळाडू म्हणून पाहिला तर आणि इथं मात्र चढाईमधला वेळ घेतला आणि आपल्या दिशेनं प्रयत्न करता सज्ज झाला. सौरभ घाणेकर जर्सी नंबर 11, इथं मात्र 4 सेकंदाचा खेळ केला आणि आपल्या दिशेने वळतोय. दरम्यान रिकाम्या हाताने जावं लागतं. एक सातत्यपूर्ण कामगिरी करता ओंकार बॅक टू बॅक चढ्यांवर चढाई करताना आपण पाहिला, कारण ओंकारला माहित आहे कारण आपण निश्चितच प्रतिस्पर्ध्यांवर आक्रमण घडवू शकतो, आक्रमण निर्माण करू शकतो, वर्चस्व निर्माण करू शकतो, पण तसं घडत नाही आहे. इथं पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न, यावेळी सुरेख मॅच कमी केलं आणि यावेळी एक मोठा मासा ओंकार कदमच्या माध्यमातून गारद झाला. एक मोहरा मात्र बाद झाला तो ओंकार कदम.
थर्ड रेड साठी पुन्हा एकदा शुभम हुमणे चढाई करता. 5चा डिफेन्स मैदानामध्ये असताना इथं मात्र पुन्हा तीच कामगिरी, सातत्यपूर्ण कामगिरी आणि पॉइंट टू खेरशेत बाटलेवाडी. एका मोठ्या खेळाडूला व्यूहरचनेमध्ये अडकवण्याची किमया केली आहे ती बाटलेवाडी संघाने. अतिशय अप्रतिम डिफेन्स दाखवला यावेळी बाटलेवाडी संघानं. अच्छा, सॉरी, अथर्व पुन्हा एकदा चढाई करते तो. आज मात्र अथर्वची गाडी रुळावर येते का पाहूया. दरम्यान सातत्यपूर्ण कामगिरी, यावेळी सुरेख कामगिरी करण्याचा प्रयत्न होता, पण अथर्व बाटलेची खेळी इथं मात्र समाप्त होते. जर का थोडी ताकद लावली असती तर निश्चित 4 ते 5 पॉईंट हमखास मिळाले असते, पण नशीब थोडंसं कमकुवत झालं अथर्व बाटलेचं आणि यावेळी पॉईंट सागर संघाच्या खात्यात जोडला गेला. पुन्हा एकदा रसिक घाणेकर चढाई करताना 5च्या डिफेन्सवर आक्रमण करतोय. 5च्या डिफेन्स म्हटलं तर एक अडखळ असताना डिफेन्समध्ये गुण टिपणं निश्चित कठीण असतं, पण यावेळी हीच कठीण परिस्थिती सोपी करून द्यायची आहे. दरम्यान तसं घडत नाही आहे.